नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दिनांक 26 एप्रिल 2025 रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आलेलो. बघा मित्रांनो, आवत्याच्या ठिकाणी आपण आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. जसा बाजार 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो. तर आजच्या बाजारातील बैलांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. काय सांगायला याचे?
1.45.
दाताला?
हे सहा आहे, चार आहे.
हे चार आणि हे सहा. कामाला गेमाला चांगले आहेत का?
हो.
पूर्ण खात्री आहे?
लावून देतो ना.
बरं बरं. शेतकरी का आपण?
हां.
बरं, नाव काय तुमचं?
बाळू भीमा चव्हाण.
नंबर तुमचा?
8010714250.
80 10 71 42 50.
71 42.
जे झिरो फाट्याचे आहेत का? दाताला काय आहे तू? दाती दाती दोन्ही साईड दाती ना?
सायदाती. हो.
तुम्ही शेतकरी का?
शेतकरी.
बरं, कामाला गिमाला चांगले असते?
हो.
बरं, मारत गिरत काय नाही ना?
नाही, लय गरीब.
बरं, काय सांगायला व्हायचे?
1.60.
1,60,000. तर बघा मित्रांनो, परभणी बसल्या झिरो फाट्याचे आहेत, सहा सहा दात, सारखा एक शिक्का जोड आहे. 1,60,000 किंमत सांगायली. त्या व्यवहारात आल्याच्या ठिकाणी काही कमी जास्त होईल. एक नंबर अशी जोडी आहे शेतकऱ्याची. काका, नाव काय आहे तुमचं?
विठ्ठल दत्तराव भालेराव.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
8390611150.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हम्म?
व्यवहारात कमी जास्त होते.
हो.
हे तुमचे आहेत का? कुठले ते?
मातपुरी.
मातपुरीचे आहेत का? काय सांगेल पाहिजे?
1.25.
1.25. काय आहे दाती?
एक चार दात, एक साय, एक जुटला, एक साय दात.
एक जुटला आणि एक सहा दात. कामाला की मला चांगले आहेत ना?
कामाला गॅरंटी.
गॅरंटी. आपण बी शेतकरी का?
शेतकरी.
नाव काय आहे तुमचं?
श्रीधर माणिकराव मुदगीर.
बरं, मोबाईल नंबर काय आहे?
99 21 59 81 33.
99 21 59 हां 81 33.
81 33.
काय आलो दाताले?
दाताला आदत.
हा, तर मागायले का हो?
चालू आहे सौदा.
चालू आहे का सध्या? काय सांगू लागले तुम्ही?
सांगायला 1.5.
1.5 सांगू लागले का?
कामाला लावून.
कामाला लावलेले आहेत. कसे मागायलो?
2 कमी 80.
2 कमी 80ला मागायले. तर बघा मित्रांनो, 2 कमी 80ला मागायले. काय काय शिवाय काय आहेत बाय दाताला? जुटले आलेत का?
दाताला आली. नेटके आहे.
नेटके आले. काय दाम सांगायली?
त्याची सांगायची 21.
21. सौदा चालू आहे.
ते का बैल ह्याला न्यायचे का काय न्यायचे?
तर बघा मित्रांनो, जांभळ्या बांड्या कलरमध्ये इथं जुटक आहे दाताला बैल. सौदा चालू आहे, मागायले.
नाही जमलं तर नाही जमलं, काय दावा तोडून देणार कधी आपल्याला का आपण नेणार आहोत? मग एकाच काय त्याला शिंकच नाही तर. हा मग बोलल्यावर मग माणसाला खरंच कळत असते. काय मग काय बोलत बसायचं?
तिरकी रे ए तिरकी.
भाव सांगायचं एक ना हे त्याच्यात काय मला सांगा ना भाऊजी. हा मग
बांधा बांधा रे. बांधा.
काय भाऊजी होय काय भाव सांगायला गिऱ्हाईक आलं मग.
तर बघा मित्रांनो, गोऱ्याचा सौदा चालू आहे.
45 काय उगं हे करायचं?
45ला 50ला देणार नाही.
कसं देतो सांगा. एकच डायरेक्ट आकडा शेतकऱ्याचा आपला. मी सांगितलं ना आता डायरेक्ट 45 म्हणलं का नाही?
सांगा, आम्ही शेतकरी माणसं, आपल्याला काय.
अहो मी डायरेक्ट 45 म्हणलं ना.
तर 45ला मागितलाय गोरा मित्रांनो. समोरचे 62,000 म्हणाले, 45ला मागितला, 62,000 म्हणाले. कुठला जोड आहे सर हे?
ते पालम.
पालमचे आहेत का? दाती काय तो?
दाताला दोन दात, चार दात.
हे दोन आहे का? हे चार. कामाला गिमाला चांगले का?
कामाला बिमाला चांगले.
काय सांगायले जोडीचे?
1.45.
1.45 सांगायले का? शेतकरी का आपण व्यापारी?
शेतकरी.
काय मारत गिरत काय नाही ना?
नाही नाही, गरीब.
कामाला गिमाला चांगले चालते.
एक नंबर.
बरं बरं, आपलं नाव काय?
संभाजीराव साहेब वडेल.
बरं, नंबर काय तुमचा?
78220185 01 85 14.
7822 01 85 14.
14.
तुमचा गाव आहे कुठलं हो?
अकोलीचा.
अकोलीत आहे. काय वयाला वर्ष झालेले आहे. काय म्हणाले वयचे? 45. तर बघा मित्रांनो, वर्षाकाठचा गोर आहे, गाव अकोली, पिवळसर कलरमध्ये आहे हरणा. 45,000 सांगायले. नाव काय वय तुमचं? होले. तर एक नंबर असा वासरू मित्रांनो बघा, 45,000 सांगायले, अकोलीचा आहे, होले. तर बघा मित्रांनो, एक नंबर असे गोरे इथं संतोष जाधव यांचे.
काही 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 हो हो की 4 वर्ष ठेवायचं की मला हे दोन दात आहे, आदत आहे. हा गोम बोरा नाही काय पायाला वाकले नाही ते काय एकाला सोडून दिली.
सौदा चालू मित्रांनो.
हं, काय बोलायचं तू तिकडे पुन्हा सव्वा लाखा नाही.
गाडी
ते उठपट बोलायचंच नाही, खूप सांगायचं.
तुम्ही फक्त म्हणा म्हणजे मला
मी म्हणलं म्हणतो तुला, म्हणतो म्हणत नाही असं नाही म्हणतो. मग दोन गोष्टी फायनल बाबा, पकड बोलायचं नाही. हजाराने 500 असे तसे जे बी
वरून
वाट दा वाट वाट दाव तू म्हणलास तू
वरून चला.
वाट म्हणलास तू.
वाट मधून येणार.
तुला मी विचारले पहिल्या गोष्टी सांग, पहिल्या गोष्टी काय म्हणत फक्त मला तू काय म्हणत?
मी मधून का हो मधून म्हणलो नाही तुम्हाला.
मी त्या धंद्यात उतरलेलो नाही. काय म्हणलं तू?
हो म्हणलो तुम्हाला, म्हणलो की, म्हणलो की, होय खरं ना म्हणलो.
तू काय म्हणलास? मी त्या धंद्यात उतरलेलो नाही.
मग तुमचं काय असेल तर मला सांगा.
नाही ना, मी नको म्हणलं रुपया मला रुपया नको.
ते म्हणले मला 5 रुपये बी नको. ते दुसरं एक एका तिथे एक माणूस गाठलं, त्यानं म्हणला मी 2000 देणार जाते तेवढ्याला गाडी सांग. मग हे ना म्हणलो बा तुमचं काय आहे का? हे ना म्हणले मला 1 रुपयाचा बंदा चाही पे ना म्हणला, ते मला घेऊन देणं. त्याच्यामुळे म्हणलो की बा असे माणसं चांगले लई कमी आहे.
पैसे राहते. उद्या सोमवारी ये, फोन नंबर घे, समजा घे,
मावशी पहिले आले तो
आम्हाला लावून दे. पैसे खिशात आहे, बंद झाले आता.
कोण काय म्हणाले तुम्हाला? काय म्हणलो का? काय म्हणलो का तुम्हाला?
टाकमध्ये काय टाकायचं
मधून
म्हणून कसं म्हणलं
मी म्हणाय बारका भाऊ म्हणलाय मधून हॅलो मधून तुम्ही म्हणल्या मधून ये, मी म्हणलो मधून ये.
हो म्हणला बारक भाऊ. हा हो म्हणलं, तू मला नको देऊ माणसं जमत म्हणून तू आता काही नको.
नाही नाही, माणसं काय हे सगळे घेणारे थोडी असतात माणसं.
मी तुला पहिलं विचारलेलं,
होय दादा,
ऐकणार तर आहेच ना, ऐकणार तर घेणार एकच असते, ऐकणार 10.
ऐकू एक
1,20,000.
तुम्ही म्हणल्या मधून बोला, मी म्हणलो मधून ये ना, तुम्ही वरून चला. वरून चलल्यावर सौदा होतोय. पण राहिलेले पैसे तुम्हाला राहू द्या म्हणलो बा, आपली ओळख आहे तुमच्या संग, हिच्या संग नाही.
काय दाते होय दाताला? काय दाताला
दाताला एकान तीन केले, एकान दोन.
म्हणजे समजा आदत चार दात, दोन दात चार दात व्हायले ते. एक चार व्हायले आणि एक दोन व्हायले,
ते दोन मध्ये जमा होते आणि एक तीन केलं ना त्यानं.
मग तीन केले म्हणजे एक चार दातात समजा व्हायले.
हा म्हणजे आले समजा
हां, काय सांगेल याची?
त्यांचे 1.90.
हां, 1.90. कामाला कशी तुला कशी खात्री?
कामाला लावून घ्यायची, कशी बी खात्री मागितली तशी इथं घंटाभर खोटीच बसवते ना गोऱ्याला.
तर बघा मित्रांनो, एक नंबर असा जोड आहे.
काय मारलं राहिलं गोऱ्या बिऱ्या समजा बट्टे आपले. तर फोन नंबर घ्या आपला
समजा वाटा आपला नंबर काय आहे तुमचा? Number mobile number सांगा ना, सांगा.
हा मोबाईल नंबर बी देऊ शकतो. 8459381025.
बरं, का मारत गिरत काय नाही ना?
मारायला लेकराला मारले तर वापस आपले.
बरं बरं ठीक.
बरं बरं बरं.
बघितलं ना आजार.
कुठले आहेत आपण गाव?
कवटळी.
कवटळी सोनपेठ पशी का? बरं.
परळी तालुका आहे त्याला.
बरं बरं, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, 3 लाख रुपये किंमत सांगायलेत. आंध्रातले व्यापारी आले तर 2 लाखाच्या मधून मागायले, तर 3 लाख रुपये किंमत सांगायलेत. काळा बांडा कलर आहे, एकदम मोठ्या मापाचा आजचा जोड आहे. तरोड्याचे व्यापारी आहेत मित्रांनो, आज यांचा जोड आहे. काळा बांडा कलर एक नंबर असा फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. मागायले व्यापारी. बघा सौदा चालू आहे.
रुपये रुपये देना रुपये दे दो, रुपये दे दो.
तर बघा मित्रांनो, आज पूर्ण दावण आहे यांची. तर बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये वासर इथं, चार चार दाताला इथं. एक नंबर असा सारखा असा जोड आहे. याची किमतीला काय म्हणाले याची?
2.60.
2,60,000. तर बघा मित्रांनो, एक नंबरमध्ये जोड आहे, सारखा पुठ्याला गिट्याला फुल तयारीवरचा आहे. 5.5 फूट हाईट आहे. मागून घेऊन बघा. 2,60,000 सांगायले. चार चार दातीमध्ये गोरी इथं. किमतीला होते ना काय कमी जास्त. गाव खंडाळी. त्याची कोणती पलीकडे खंडाळी ना?
हा, पलीकडे मोठी खंडाळी.
मोठी खंडाळी. व्यवहारात होते ना दाजी कमी जास्त?
हो, कमी राहील.
कामाला गिमाला चांगले आहेत ना?
हो, लावून द्यायचं.
बरं बरं. आपलं नाव काय आहे?
अंकुश मधुकर पवार.
बरं, मोबाईल नंबर काय आपला?
9130 733 734.
9130 733 734. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी राहील.
काही बट्टा गिट्टा काही नाही ना?
हो, गॅरंटी दिली.
बरं बरं, ठीक आहे. फोरस काय आहे दादी सुटले?
महाराज.
कोणा घ्यायचे आहेत का? घ्यायचे तुमचे आहेत का हो?
आपलंच आहे ते.
बरं, जुटले दाताला?
दाते आले.
खोरसचे का?
बरंच आहे.
कामाला गिमाला चांगले आहेत का?
कसे आहे ना उभा.
बरं, शेतकरी का आपण?
हो.
काय सांगायला याची?
याची 31.
31 सांगायले. काय खोडगिड काय समजा नाही?
काहीच नाही, काहीच.
बरं, आपलं नाव काय?
त्र्यंबकगिरी.
नंबर काय तुमचा?
958840 5621.
हां, बरं, व्यवहारात होते ना काय कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल.
तुम्ही घ्यायले का? बघा.
नाही नाही काय म्हणलं त्याने दात कडची पाडले नाही तर सहा दात आहे.
एक पाडले पाडले एक
हा म्हणजे काय
कुठले चोर हो बैल? कोणत्या गावचे? बोर्डा. तर कडदाता होत काही.
आहे का? ते पाडलाय आता. झालं की नाही नाही बरं हाय ती आहे.
कडदाता यायले तर काय सांगायले सोयरे?
140.
140. बोर्डाचे का? तर बघायला मित्रांनो 1,40,000 किंमत सांगायची. तर आता दाताला जुळायले तर कडदातावाले तर. चौदा चालू करू काय. नाव काय हो तुमचं?
निवृत्ती माणिक डोबळे.
चाटुरी बोरगाव.
चारशे बरोबर.
काय जाती काय इथं?
2-4.
2-4. कोणता दोन आहे?
ते 2 आहे, ते 4 आहे.
अलीकडे 4 आहे का? काय सांगेल याची?
ह्याची 1.5.
1.5 लाख सांगेल. कामाला कशी हो?
कामाची गॅरंटी, रुपयावर देऊ.
गॅरंटी एकदम रुपयावर देऊ. काय मारत गिरत नाही काही?
नाही नाही, काही नाही.
मागायले का बाजारात?
हां, माघारी 30 पर्यंत माघारी.
मागायले बाजारात? बरं बरं बरं. आपलं नाव काय?
मुंजाजी भगवानराव कदम.
बरं. नंबर काय आहे तुमचा?
90 22 00 61 51.
90 22 00 61 51. 10 महिन्याचा का?
10 महिने.
डोंगरगाव.
डोंगरगाव.
एकच आहे का ते बी आपला आहे?
नाही, हेच आपला. पोखरणीचा आहे मालगावचा.
ते पोखरणीचा आहे का? तर बघा मित्रांनो 10 महिन्याचं वासरू आहे डोंगरगावचं. 60,000 रुपये किंमत सांगायला का? नाव काय जायचं तुमचं?
राम गोविंदराव सोडगीर.
नंबर काय आहे तुमचा?
9623 घ्या.
9623 9747 07 07.
9747 07 07.
गोरे.
गोरे धसवडे तंड्यावर येतो.
धसवारी तंड्यावरले का? काय सांगेल वयाची?
ह्याचे 85,000.
85. काय वयाला काय असते नाही?
दीड दीड वर्षाचे.
दीड दीड वर्षाचे का? धरले काय अजून का नाही कामाला?
नाही, कामाला धरली.
धरलेत का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, 85,000 सांगायलेत. हरणा कलर आहे, धसवाडीच्या तंड्यावरली ना. मारत गिरत नाही ना काय? काय खोड गिड गिड काय नाही ना?
नाही नाही, गरीब गरीब, काहीच नाही, काय नाही.
बघा मित्रांनो, 4-1 फूट हाईटमध्ये येते का. नाव काय हो तुमचं?
अमोल राठोड.
बरं, नंबर काय तुमचा?
9579.
9579.
05.
05.
1712.
1712. व्यवहारात होईल कमी जास्त?
होईल कमी जास्त.